आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड असोसिएशन तर्फे आयोजित एईएसए वार्षिक पुरस्कार वितरण सोहळा शुक्रवार दिनांक एकवीस मार्च 2025 रोजी एनडीए रस्त्यावरील रॉयल कोर्ट बँक्वेट्स येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला या सोहळ्यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरचे अध्यक्ष आर्किटेक्ट अभय पुरोहित आर्किटेक्ट संजय तासगावकर एईएसएचे चेअरमॅन आर्किटेक्ट महेश बांगड अध्यक्ष आर्किटेक्ट राजीव राजे संयोजक इंजिनियर पराग लकडे आर्किटेक्ट विश्वास कुलकर्णी इंजिनियर जयंत इनामदार आदी उपस्थित होते प्रसंगी पुरोहित यांच्यासह विनायक पई व अशोक बेहरे यांना चे मानद सदस्यत्व सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले नमस्कार माझं नाव आर्किटेक्ट महेश बांगड मी चेअरमन आहे एसाचा आर्किटेक्ट्स इंजिनियर्स सर्व्हर्स असोसिएशन आणि आमच्या मागच्या पन्नास वर्षाच्या पंचावन्न वर्ष होते इम्पॅक्ट आता आम्ही हे तिसाव्या वर्ष अवॉर्ड्स करतोय आणि ऍज एसा चेअरमन आमचं नेहमी देव असं होतं की दिस अप्रोट शुड बी कोऑब्रेटिव्ह जास्तीत जास्त लोकांनी इथे एकत्र व्हावं आजच्या कार्यक्रमाला चारशेहून अधिक लोक आलेली आहेत तेवीस ऑर्गनायझेशनचे हेड्स आहेत एकवीस कॉलेजेसचे प्रिन्सिपल्स आहेत आणि मुळात आमचे सगळे आधीचे प्रेसिडेंट्स फॅमिस प्रेसिडेंट्स चेअरमेन्स सगळे इथे आलेले आहेत तर एसा हा एक प्लॅटफॉर्म आहे कोलॉबरेटेव आणि आमची इच्छा आहे की तो ग्रो होतो यावा मी या व्हिडिओ थ्रू अपील करतो सगळ्यांना की मॅक्सिमम कॉलेजेस मॅक्सिमम इन्स्टिट्यूशन्स असोसिएशन्स त्यांनी एसाबरोबर कोलॉबरेट करावं आमची हेल्प घ्यावी विजिबिलिटीसाठी अँड वी रीच आउट अँड वी वॉन्ट टू बिकम वन बिग प्लॅटफॉर्म जेणेकरून वी ऑल कॅन ग्रो टुगेदर अँड डायव्हर्सिफाय ऑल्सो अँड ऑल्सो टेक दिस नेशन बिल्डिंग प्रोसेस नेक्स्ट लेवल थँक यू व्हेरी मच आयसा अवॉर्ड त्यासाठी मग मला नव्हत आलो याच्याबद्दल मी खूप खुश आहे मला हे आवडलं आणि भिक्षण खूप आर्किटेक्ट्स इंजिनियर्स त्याच्यानंतर बिल्डर्स त्याच्यानंतर ओनर्स या सगळ्यांना एकत्र घेऊन आणि ज्या पद्धतीने प्रोजेक्ट्सनं आपण सेलिब्रेट करतो हे खरंच बाकी चोखची गोष्ट आहे मला आवडलं प्रोजेक्टच्या क्वालिटीज ज्या होत्या त्या सुद्धा खूप चांगल्या होत्या आणि असे जेव्हा अवॉर्ड फंक्शन्स होतात त्याच्यामुळे सगळ्यांना चांगले एन्करेजमेंट मिळते आणि त्याच्यामुळे आपण जी बिल एक सगळं चांगलं मत व्हायला हवं आणि लोकांना सुद्धा कळायला हवं की कुठले प्रोजेक्ट चांगले आहेत कुठले चांगले नाहीत याच्याबद्दलची सुद्धा जात जी आहे ती निर्माण होते आणि याच्याबद्दल मी पैसाचं खूप सारे अभिनंदन करतो हे सगळे लोक जे आहेत ते एन्करेज होतील आहेत हे सगळे लोक जे आहेत ते जातील आहेत यांची हे जे सर्टिफिकेट त्यांना मिळेल ते त्यांच्या हिंदूंवरती जेव्हा लावतील स्पेसिफिकली जेव्हा ओलर्स लावतील आहेत आणि तो, तो प्रोजेक्ट बघितल्यानंतरही ते वाख्यांना सुद्धा प्रोजेक्ट बघून त्यांना सुद्धा चांगलं आर्किटेक्चर चांगलं बिल्ड इन्व्हायरमेंट हे असायला हवं याची गरज जी आहे ती भासेल पैसा पत्क जण खर्च करतो पण तो पैसा पद्धतशीरपणे वापरला जातोय किंवा नाही हे महत्वाचं आहे आणि जेव्हा चांगल्या कन्सल्टन्सनं एकत्र आणलं जातं चांगले कॉन्ट्रॅक्टर्स असतात चांगले स्ट्रक्चर इंजिनियर्स असतात चांगले आर्किटेक्ट्स असतात त्या निश्चितपणे त्याचा जो एक आर्किटेक्ट अंकुर कोठारी यांना रोहन यंग अचीवर्स अवॉर्ड फिनिक्स अकीला टॉवरला पुणे शहराबाहेरील नॉन रेसिडेन्शियल प्रकल्प बांधणी पुरस्कार आर्किटेक्ट राहुल गोरे यांना सिंगल रेसिडेन्शियल प्रकल्प बांधणी पुरस्कार आर्किटेक्ट ओंकार काळे यांना पुण्यात नॉन रेसिडेन्शियल हॉस्पिटॅलिटी प्रकल्प बांधणी पुरस्कार आर्किटेक्ट रवी कान्हेरे यांना नॉन रेसिडेन्शियल पब्लिक अँड कल्चर पुरस्कार आर्किटेक्ट हेमंत महाजन यांना नॉन रेसिडेन्शियल अडॅप्टिव्ह रियूज प्रकल्प पुरस्कार व रेसिडेन्शियल सिंगल फॅमिली होम पुरस्कार पुण्यातील सिंगल रेसिडेन्शियल प्रकल्प पुरस्कार आर्किटेक्ट दर्शन मेधी आर्किटेक्ट विनोद दुसिया यांना पुणे रेसिडेन्शियल स्टँड लोन मल्टीटेनमेंट बिल्डिंग पुरस्कार तर आर्किटेक्ट सितेश अगरवाल यांना रेसिडेन्शियल ग्रुप हाऊसिंग पुरस्कार प्रदान करण्यात आला अशोक बेहरे विनायक पै यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या आर्किटेक्ट पराग लकडे यांनी स्वागत प्रास्ताविक केले आर्किटेक्ट अलोका काळे व आर्किटेक्ट मनाली महाजन यांनी सूत्रसंचालन केले आर्किटेक्ट महेश बांगड यांनी आभार मानले दिवस दुरीचा कार्यक्रम चालला तथामस्त गंजाटापर्यंत आम्ही प्रगती बघत होतो आणि नंतर त्याच्याबद्दल चर्चा केली आणि नंतर फायनल आज सगळे विनर्स ऍक्टिमेट केल्यानंतर आज, आज हा सोहळा आम्ही बघतोय आणि एक्सलन्ट प्रोग्राम आणि ओवरऑल हा जो एक्सपिरियन्स होता गुरी असणारा हा एक्सिलंट एक्सपिरियन्स होता त्याच्यात आम्हाला आज गुरु मेंबर भरपूर नवीन क्रेडिट्स कधायला मिळाले आणि नवीन शिकायला पण मिळालं सो आय विश एसा ऑल द बेस्ट आणि असंच अनेक वर्ष असे गुरुज आणि अवॉर्ड्स होईल अशी आम्ही होप करत आहेत आणि ऑल द बेस्ट माझ्या आणि एसा किंवा आर्किटेक्ट अँड सर्वेअर्स असोसिएशन जी जवळ पस्तीस ते चाळीस वर्ष संबंध आहेत ही अवॉर्ड जेव्हा चालू झाली एकोणीसशे पंच्याण्णव साली तेव्हा पहिल्यांदा आम्ही ही अवॉर्ड स्पॉन्सर केली आम्ही पुढे येऊन चांगले प्रोजेक्ट व्हावे आणि लोकांनी त्याच्यात पार्टिसिपेट व्हावं या गोष्टींनी ती प्रमोट केली मला आनंद होत जवळजवळ तीस वर्ष झाली आम्ही हे अवॉर्ड स्पॉन्सर करतोय आणि दिवसे दिवस ह्याच्यात येणारे जे कॉम्पिट्युटर्स आहेत किंवा आपले प्रोजेक्ट्स दाखवतात ते संख्या दिवसे दिवस वाढत चाललेली आहे आणि हे आणखी असंच वाढव आणि हे एसर जे काही कार्य करते ते खूप महत्वाचं आहे कारण जे प्रोजेक्ट्स बनले जातात त्याची जे काही क्वालिटीज आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना जे काम करणारे लोक आहे त्यांना ही स्फूर्ती मिळते आणि या सर्व गोष्टीने म्हणून आम्ही हे स्पॉन्सर करत आलेलो आम्ही आर्किडेक्ट पलाच भयंतर आर्किडेक्ट प्रकारेसा दोन हजार पंचवीस चा सेवा भवन प्रकल्पाचं आव्हान आम्हाला मिळालेला आहे सगळ्या टीमचे खूप अभिनंदन धन्यवाद आम्ही सगळे नीतीमित्र कन्सल्टंट्स प्रायव्हेट लिमिटेड चे आर्किटेक्ट श्रीराम लागू रंगावकाश हे जे पुण्यातलं एकमेव हो ब्लॅक बॉक्स थिएटर खरं खरं ब्लॅक बॉक्स थिएटर ज्याच्यामध्ये ऑडियन्स आणि स्टेज यांचे सहा प्रकारची कॉम्बिनेशन्स पॉसिबल होतात आजच्या एक्सपेरिमेंटल थिएटरला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत ऑडियन्स अर्धा अर्धा दा, दोन बाजूला असला तरी अकाउस्टिक तेच राहत ही सगळी कमाल अकाउस्टिकल कन्सल्टंट म्हणजे पुरंदर साधलेली आहे आम्ही माधव हुंडेकर मिटिरुत्र कन्सल्टंट आणि आरती नोरवेकर मिटिमित्र हे सगळे आम्ही मिळून तो सिनेमांमध्ये हा जो हा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्ट मध्ये एक्सपेरिमेंटल थिएटरच्या सर्व मागण्या न्याय दे प्रयत्न कर जरूर बढ़ा एक दिवस तुम्हारे सभी कहते एक शाह तक पहचान आपका जो प्रयोग करना है सात कैटेगरी में आम नॉमिनेशन घूमती की दोन कॅटेगरीमध्ये आम्हाला अवॉर्ड मिळाले एक नॉन रेसिडेन्शियल कॅटेगरी जी आहे त्याला भारत इतिहास संशोधक मंडळाच्या रेस्टोरेशन प्रोजेक्टसाठी अवॉर्ड मिळालं आणि दुसरा अवॉर्ड हे पंलो कॅटेगरी मधला स्मॉल सिंगल फॅमिली रेसिडेन्शियल फीज त्याच्याबद्दल चांगल्या कामासाठी अवॉर्ड